नमस्कार. नमस्कार श्रोतो, तुम्ही एखादा जाहिरात बघितली असेल यूट्यूबवर म्हणा किंवा फेसबुकवर म्हणा किंवा इंस्टाग्रामवर म्हणा की लग्नासाठी मुलगी मिळेल. आणि आता तर आहे ना लग्नाच्या मुलीसाठी जाहिरात पण यायला लागली की ज्या मुलाला मुलीची गरज असेल अशा मुलांसाठी आपल्याकडं मुलगी लग्नासाठी आहे. आणि असल्या जाहिरी जाहिराती कितीपट खऱ्या आहे आणि कितीपट खोट्या आहे हे बरेचसे लोकांना त्यांचा अनुभव कळलेला आहे आणि बऱ्याचशा लोकांना त्यांचा अनुभव पण घेतला आणि अनुभव घेऊन त्यांच्यामध्ये त्यांचं नुकसान पण झालं आहे. आणि ते कसं बघा, आता नुकसान कसं झालं आहे मी तुम्हाला. आपल्या महाराष्ट्रामध्ये ना अशा बऱ्याचशा टोळ्या तयार झालेल्या आहे की कमसे कम दहा बारा लोकांच्या टोळ्या तयार होतात आणि त्यांच्याकडे जाहिरातबाजी करतात की आमच्याकडं लग्नासाठी मुलगी आहे. आणि त्या एखाद्या तीस वर्षाच्या मुलाचं किंवा चाळीस वर्षा मुलाचं लग्न होत नाही, अशा मुलांना त्यांना शोधण्याचं ते काम करतात. आणि आता तर स प्रत्येक ठिकाणी आता लग्न का कार्याचा समारंभ चालू आहे आणि अशा ठिकाणी बरेचसे पाहुणे रावणे येतात आणि तिथं काय फक्त पाहुणे रावळे इकडले येतात, नवरीकडचे येतात, नवरदेवकडे येतात आणि तिथं एकूण एकाजवळ त्यांचा थोडंसं क बसतात. तुम्ही कुठले पाहुणे, ते कुठले पाहुणे, तुम्ही कसे हे कसे आणि व त्यांचं फक्त देण्याघेण्याचं बोलतात. मुली मुलगी आहे का, मुलगा आहे का, असं असं आता मुलगा तर कोणी विचारत नाही, फक्त विचारतात मुलगी. गेला तो जमाना पहिला मुलं विचारायचा, आता मुलं नाही विचारत कोणी, आता फक्त विचारतात मुली. आणि मुलगी आहे का एखादी आपल्याकडं, माझे नातलग आहे, शेती आहे, असं बरेचसे काही सांगतात. आणि अशा लग्नाच्या कार्यक्रमामध्ये ना ह्या लोकांची टोळी जी असते ना ही पण सक्रिय झालेली असते. आणि काय करतात त्याच्यामध्ये चार दोन लोकं असतात सक्रिय झालेले आणि ते काय करतात, तिथं विषय निघाला एखाद्या मुलीचा मुलाचा की लग्न मुलगी मिळेल का, मुलगा मिळेल का, असं जर एखाद्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या लक्षात आलं की लगेच ते त्याच्या संपर्कात येतात. संपर्कामध्ये आले आणि संपर्कामध्ये आले की त्यांना विचारच विचारपूस करतात की बा मुलगा काय करतो, मुलाकडं जमीन किती, मुलाची प्रॉपर्टी कशी आहे, मुलाकडे व्यवसाय काय आहे, असे बरेच त्यांना ते चौकशी करून घेतात. आणि मग ते काय करतात हळूच कने ना त्याला म्हणतात बा आमचं नातलगमध्ये आहे म्हणते एक मुलगी, आम्ही बघू म्हणते ती द्यासारखी असली तर, पण मात्र ते मुलगी मात्र गरीब घराण्यातली आणि तुम्हाला मुलगी तुम्हाला थोडं त्यांचं गाव थोडं अंतर पडतं आहे आपल्यापेक्षा आणि तुम्हाला जर जवळ पडत असेल तर तुम्ही बघा, आम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट करून बघू. नंतर काय करतात ते मोबाईलचा देवाणघेवाण करतात आणि जी सक्रिय असलेली टोळी आहे ना ती एकमेकांना आहे ना कॉन्टॅक्ट करतात. आणि लगेच आहे ना दुसऱ्या दिवशी त्या ज्यांना मुलगी लागते त्या माणसाला कॉल करतात आणि लगेच सांगतात मुलगी आहे, तुम्ही एक नजर मारून घ्या. कारण काय केलेलं असतं, त्यांचीच इकडे जी टोळी असते ना, त्यांचा पहिलाच जजमेंट झालेलं असतं. त्यांचं कसं जजमेंट असतं म्हणजे ए एकाच कुटुंबातली मुलगी असते, एकाच कुटुंबात बाप असतो, एकाच कुटुंबात आई असते आणि एकाच कुटुंबात भाऊ असतो. आणि काय करतात, सून असते, एखाद्याची सून असते, ती काय करते, ती होती मुलगी आणि सासरा होतो बाप, सासू होती आई आणि जो नवरा असतो तो होतो भाऊ. आणि जे मध्यस्थ लोकं असतात ना, कोणी मामा बनतं, कोणी मावसा बनतं, कोणी मध्यस्थ बनतं आणि त्यांना लगेच कॉन्टॅक्ट करतात, त्यांना लगेच ते मुली बघायचा कार्यक्रम करून घेतात आणि त्यांनाच लगेच थोडंसं मध्यस्थ जो माणूस असतो ना, तो काय करतो, तो हळूच काय म्हणतो, मुलगी थोडीशी की ना गरीब घराण्यातली, तर तुम्हाला काहीतरी मदत करावं लागेल. तर आता इथं काय झालेलं असतं, एक पस्तीस तीस वर्षाचा मुलगा असतो आणि हे पहिलंच कावलेलं असतं, लग्न होत नाही म्हणून कावलेलं असतं. त्यासाठी काय करतात ते म्हणते आपण आम्ही सांभाळून घेऊ, गरीब का होत नाही, गरीब पण असलं ना तरी आम्ही सांभाळून घेऊ आणि काही जर त्यांना अडचण अडी अडचण असली ना, आम्ही त्यांना ते पैसे पण देऊ. आणि लाख दोन लाखामध्ये त्यांचं ठरून जाते आणि लगेच त्यांचा कार्यक्रम म्हणजे चार दिवसातच लग्न उरकण्याचा कार्यक्रम होऊन जातो. आणि लग्न उरकलं की काय करतात मग, नवरी त्या नवरदेवाच्या घरी येऊन जाते. नवरी घरी आली की नंतर काय करते, दोन दिवस नवरी असते आणि त्याला गोड गोड बोलून त्याच्या घरात काय आहे काय नाही, त्याचा प्रॉपर्टी कशी आहे, त्याचे सोनं नाणं हे कुठं ठेवलेलं आहे, हा सोनं नाणं कुठं ठेवलेलं आहे हे बघती आणि असा मोका पाहून ज्या मध्यस्थ लोकाला कॉल करते आणि रातोरात आहे ना त्या नवरदेवाला चटका देऊन जेवढं हेच तिच्या अंगावर दागिने करून दिलेले असते, घरातलं सोनं नाणं सर्व घेऊन रातोरात बबारा होते. असे जे अशा जे टोळ्या आहे, ह्या टोळ्यापासून आहे ना आपण सावधान व्हायचं. कुठंतरी आपल्या नात्यातली म्हणा किंवा जवळच्या पाहुण्याची म्हणा ही मुलगी बघावं आणि अशी नवीनच्या ठिकाणी ती लांबचं तिचे ती कुठंतरी लांब आहे आणि तिचं इथं पाहुणा आहे आणि हिचा मावसा आहे आणि तिची मामी आहे आणि तिचा भाऊ आहे, हे बघायचं नाही. आणि त्यासाठी काय करा, हे बघूनच आपण लग्न करा. त्यासाठी श्रोतो चॅनलला जर नवीन असाल ना सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.